हां, काल रात्री तिथे धक्के लागले भूकंपाचे आहेत. ह्याच्या आधी पण एक वेळा मी म्हटलं होतं की तिथे एक तर ते यंत्र. हां, you remember I had spoken to you? तुम्हाला आठवतं ना आपण बोललेलो?
हो, ऑफकोर्स ऑफकोर्स. आम्ही टीम पण बोलून घेतली आणि ते म्हणजे दोनदा त्यांनी व्हिजिट केली गावामध्ये.
ओके. हां, बरं, मग काय निष्कर्ष निघतोय त्याचा?
आणि ते आणखी रिपोर्ट नाही दिला त्यांनी आपल्याला त्याचा. ते म्हणतात आमची study चालू आहे, चाललंय.
This is so sad ना, रिपोर्ट नाही देणं म्हणजे मग काय यंत्रणा काय करते?
नाही नाही, ते त्यांचं म्हणणं आहे आमचं स्टडी चालू आहे, will need some more time, कारण त्या नवीनच ऍक्टिव्हिटी दिसते त्यांनी.
See, I'll tell you what happened few years back, that is in two thousand eight. There was similar type of incidences used to happen in Shendola. That is an adjoining village to Shivangaon.
okay.
So that time Mister Bhapkar used to be the collector and uh, आम्ही मग तिथे रात्रभर राहिलो होतो आणि मग सकाळी सकाळी कलेक्टरांसोबत पण फिरलो होतो.
बर बर.
ठीक आहे.
बर बर.
In case such an incident happens tonight again, I think you should also visit that place. मला असं वाटतं तुम्ही पण व्हिजिट केलं पाहिजे तिथं. आणि हा आणि
चालेल ना ते. आणि लोकांमधली भीती कमी करायला आपण प्रयत्न करू. आमचे तहसीलदार इथे होते स्पॉटवर पूर्ण वेळ.
हा, पण मग काय झालं त्यावेळेच्या शेंदोळ्याच्या तिथं, अं, शेंदोळा धसकट तिथं काय फाइंडिंग झालं होतं की there is lime lime मोठ्या प्रमाणात आहे त्या भागामध्ये आणि त्या लाईमच्या प्लेट्स वर खाली होतात.
आहे का? बरोबर बरोबर बरोबर. बरोबर बरोबर बरोबर.
But now if this is happening time and again, like it happened in two thousand eight, at the same time, almost it was around uh, December, Jan or November, December, something like that.
बरोबर
The collector, आपण जर भापकर साहेब जे कलेक्टर होते त्यांच्यासोबत जर बोलून घेतलं तर you will get all the finding from him.
बरोबर बरोबर.
आणि हा, त्या लाईमच्या प्लेट्स काय होतं वर खाली होतात मोठ्या प्रमाणामध्ये आणि तिथं कॉरी पण होत्या ना, तिथे कॉरीज होत्या त्यावेळेला होत्या.
मग ते लाईममुळं हे झालं असं त्यांचं नुकसान. क्वारीची माहिती घेतो मी, तिथे काही क्वारीज आहेत का त्याच्यामुळे.
हा, तिथं कॉरीज आहे.
पण हे काही हे भूगर्भातले ऍक्टिव्हिटी ते जरा सायंटिफिकली त्यांनी आपल्याला कमेंट दिल्या, तर आपण काही नक्की आम्ही आहे ते आता सध्या ते म्हणजे we are in touch with them. त्यांना आपण पाचारण पण केलं होतं टीमला त्या. पण ते लोकांमधली जी भीती कमी करण्यासाठी will take some extra efforts ते करू.
येस. हा, we will have to take some extra efforts.
काल थोडं काही घरांना मला वाटतं चिरा पडल्या असं समजलं होतं.
ते पडतातच ते लाईमचे ते पूर्ण स्टँड वर खाली झाले की ते चिरा आणि same incidences happened in two thousand eight.
एक एक काल चिरा पडल्या. नाही, इथे काही भांडे वगैरे पडले असं म्हणतात. चिरांचं जर आणखी हे नाही, पण ते शेवटी भीतीचं वातावरण असतं त्या भागामध्ये.
आणि काही मी पण म्हणजे माझ्याजवळ आता ते पेपर कटिंग पण आहेत. मी म्हटलं होतं तिथं रिक्टर स्केल जर लावता आली तर बघा ना, because it is happening time and again, we don't know what exactly it is.
Yes yes. नाही, ते त्यांचं काय नाही, ते सिस्मोग्राफ सगळीकडे आपले जे स्ट्रॅटेजिकली लोकेटेड असतात, तर त्याच्यावर कुठलीच ऍक्टिव्हिटी नोंद नाहीये.
अच्छा.